सोलापूरमधील मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीचं राजकारण सध्या चर्चेत आलंय. राजकीय आरोप प्रत्यारोप होतात आणि अशा तिथल्या सगळ्या नगरसेवकांची बिनविरोध निवड झाल्याचंही समजतंय. म्हणजे बघा, काही आठवड्यांपूर्वी Rajan Patil यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता, यावरूनच मोहोळ चर्चेत आलं होतं. आणि आता पुन्हा एकदा मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायत बाबतीत जे काही आरोप केले जातात यावरून पुन्हा एकदा मोहोळची, राजन पाटलांची आणि तिथल्या राजकारणाची चर्चा होतीये. यात एक महिलेचं नाव प्रामुख्याने घेतलं जात आहे, त्या म्हणजे Ujjwala Thithe. नेमकं काय झालंय, काय घडलंय, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजून एक आठवण, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. खरं तर सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता, मात्र हळूहळू राष्ट्रवादीचा बालेकिल्ला ही ओळख आता भाजपचा बालेकिल्ला होतोय असं दिसतंय. कारण राष्ट्रवादीला सोबत घेतल्यानंतर भाजपचा शहरातील दबदबा वाढतोय. शिवाय राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर शरद पवार आणि अजित पवार यांना मानणारे दोन गट पडलेत, ज्याचा जास्त फायदा भाजपनं करून घेतला. येत्या दोन डिसेंबरला नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे आणि सतरा नोव्हेंबर ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. आणि मग या शेवटच्या तारखेला कोण कुठून कसा फॉर्म भरतोय हे पाहणं आवश्यक ठरत होतं. अशात अनगर नगरपंचायतीत एक वेगळीच घटना घडली आहे. अजून एक ब्रेकिंग न्यूज, हा व्हिडिओ बनवेपर्यंत अशी माहिती येते की अनगर नगरपंचायतीतील सगळ्या नगरसेवकांची बिनविरोध निवड झाली आहे. आता निवडणूक होणार आहे ती नगराध्यक्ष पदासाठी, जी बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्न केला जात होता. मात्र आता एक नवीनच घटना इथं घडली आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज करणाऱ्या एका महिलेचा अर्थात Ujjwala Thithe यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओत या महिलेनं नुकताच भाजपवासी झालेल्या Rajan Patil यांच्यावर आरोप केलेत. सतरा नोव्हेंबर अर्थात फॉर्म भरण्याची शेवटची तारीख, याच तारखेला सोमवारी पहाटे पाच वाजता Ujjwala Thithe या अनगर नगरपंचायतीत दाखल झाल्या होत्या. होय, पहाटे पाच वाजता. आणि यापूर्वी त्यांनी एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यांचं असं मत आहे की अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी त्यांना फॉर्म देण्यात आलाय, मात्र ही जी निवडणूक आहे ती बिनविरोध व्हावी यासाठी भाजप नेते Rajan Patil प्रयत्न करतात, कारण त्यांना त्यांच्या सूनबाई प्राजक्ता पाटील यांना या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. आणि म्हणूनच अर्ज भरायला जात असताना रस्त्यावर Rajan Patil यांनी जागोजागी लोकांना उभं केलं. उसाचे ट्रॅक्टर लावून धरून रस्ता अडवला गेला. माझ्यावर Rajan Patil यांच्याकडून हल्ला होऊ शकतो अशी भीतीही Ujjwala Thithe यांनी व्यक्त केली होती आणि यासाठीच त्यांनी पोलीस संरक्षण देखील मागवलं होतं. सुरुवातीला ते संरक्षण मिळालं नाही हे सांगणारा एक व्हिडिओ त्यांनी केला जो सोशल मीडियावर व्हायरल झाला.
आणि नंतर मग उमेदवारी अर्ज भरायला जाताना अखेर पोलीस संरक्षण त्यांना देण्यात आलं आणि या पोलीस संरक्षणातच त्या अनगरला पोहोचल्या आणि अनगर नगर अध्यक्षपदासाठीचा फॉर्म भरलाय. सध्या अनगर नगरपंचायतीची जी आरक्षण सोडत झाली आहे ती महिला खुल्या वर्गात झाल्यामुळे हा सगळा गोंधळ झालाय. थिटे यांनी जो व्हिडिओ पोस्ट केलाय त्यात त्यांनी म्हणले, आज महाराष्ट्रातील मायबाप जनतेला, मोहोळच्या जनतेला मला सांगायचंय, माझे आमदार Rajan Patil, विक्रांत पाटील, अजिंक्य राणा पाटील हे गेले आठ दिवस झालं मी इथे येणार आहे म्हणून सगळीकडून ट्रॅप लावतात. लोकशाही पद्धतीनं मी निवडणूक लढवू शकत नाही का? मला अधिकार आहे की नाही हे जनता ठरवेल. प्रत्येक कॉर्नरला माणसं उभी केलेत. आठ दिवस झाले मी पोलिसांकडे संरक्षण मागतेय, असं त्या या व्हिडिओत म्हणाल्या होत्या. आता हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी या आरोपांवर Rajan Patil किंवा इतरांकडून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. आता मी उल्लेख केला त्याप्रमाणे Ujjwala Thithe यांचं नाव पहिल्यांदा चर्चेत आलंय किंवा समोर आलंय असं नाहीये. विधानसभा निवडणुकीपूर्वी एकदा पुन्हा एकदा उज्ज्वल Ujwala Thithe यांनी Rajan Patil यांच्यावर आरोप केले होते. Ujwala Thithe यांचा मुलगा जयवंत थिटे याला शिवजयंती दिवशी खांद्यावर घेऊन भावी नगरसेवक अशा घोषणा देण्यात आल्या. या घोषणा ऐकून Rajan Patil गटातील काही मुलांनी Ujjwala Thithe यांचं घर गाठलं. त्यांच्या मुलाला अर्थात जयवंत थिटेला मारहाण केली, घरावर दरोडा घातला, घरात होती नव्हती ती सगळी रक्कम लंपास केली, घरातील दागिने चोरले असा आरोप त्यावेळी Ujjwala Thithe यांनी Rajan Patil यांच्या कार्यकर्त्यांवर आणि त्यांच्यावर केला होता. शेतातील पिकाचंही नुकसान केलं असं त्यांनी सांगितलं होतं. यावर प्रतिक्रिया देताना Rajan पाटलांनी या मुलाने अर्थात जयवंतने मधूनच शाळा सोडली होती आणि यामुळेच हे सगळं प्रकरण झालं होतं, उगाचच प्रकरणाला वेगवेगळं वळण दिलं जातंय असं उत्तर या सगळ्या प्रकरणावर त्यांनी दिलं होतं. आणि विधानसभा निवडणुकीच्या प्रचारातही त्यावेळी या प्रकरणानं म्हणजे हे जे प्रकरण झालं त्यानं जोर लावून धरला होता. आणि या सगळ्या संदर्भातच यशवंत माने यांनी याच महिन्यात म्हणजे हे प्रकरण झाल्यानंतर वर्षभरानंतर या सगळ्याच्या बाबतीत गौप्यस्फोट केला. आता यशवंत माने कोण? तर यशवंत माने म्हणजे मोहोळचे माजी आमदार, अर्थात Rajan Patil यांचे कट्टर समर्थक मानले जातात, ते त्यांच्या जवळचे मानले जातात. ते म्हणाले की Ujjwala Thithe या पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मला भेटण्यासाठी आल्या होत्या. यावेळी यशवंत पाटील यांच्यावर Rajan Patil आणि त्यांच्या दोन्ही मुलांवर सडकून आरोप करायचे. त्यासाठी मला उमेश पाटील आणि राजू खरे यांनी पन्नास लाख रुपयाची ऑफर दिली होती. मी खोटं बोलत नाहीये, तुम्ही कोणीही या थिटे नावाच्या महिलेला विचारू शकता, असा गौप्यस्फोट आमदार यशवंत माने यांनी केला होता. आणि यावेळी आता मी जे नाव घेतलं राजू खरे, हे कोण? राजू खरे हे आत्ताचे आमदार ज्यांना निवडून आणण्यासाठी उमेश पाटलांनी अजित पवारांच्या विरोधात काम केलं होतं, कारण राजू खरे हे शरद पवार गटातील आमदार आहेत. आणि यावरच यशवंत माने आणि राजू खरे यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू झाले होते. या आरोपांना उत्तर देत असताना राजू खरे म्हणाले होते की अनगर येथील Ujjwala Thithe या पाटलांच्या सुनबाई आहेत. त्यांची जवळपास तीस ते पस्तीस एकर जमीन होती, त्यांच्यावर प्रचंड अन्याय झाला होता. आणि हेच सांगण्यासाठी म्हणजे यशवंत माने यांच्याच कार्यकाळात एका महिलेला अनगर गाव सोडून जाण्याची वेळ आली. ही तक्रार घेऊन ती महिला तत्कालीन आमदार यशवंत माने यांच्याकडे गेली होती. मात्र त्या महिलेला न्याय न देता खोटे नाटे आरोप करण्यात आले. यशवंत माने यांना जरा तरी लाज वाटायला हवी होती, अशा तिखट शब्दात राजू खरे यांनी टीका केली होती. आता हे सगळं प्रकरण लांबले. आता खरं तर मी उल्लेख केला त्याप्रमाणे नगरसेवक आहेत ते बिनविरोध निवडून आले असले तरी आता नगराध्यक्ष पदाची चुरस वाढली आहे. कारण ujwala thite विरुद्ध प्राजक्ता पाटील अशी निवडणूक आता अनगर नगरपंचायतीत होणार आहे. या सगळ्यात अनगर नगरपंचायतीबद्दल बोलायला झाल्यास अनगर नगरपंचायत स्थापन झाल्यापासून ही पहिलीच निवडणूक असणार आहे आणि यामध्ये प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून फॉर्म भरलाय. मी उल्लेख केला त्याप्रमाणे मोहोळमध्ये खरं तर Rajan Patil यांना मानणारा वर्ग आहे, त्यांना मानणारे कार्यकर्ते तिथे आहेत, कारण ते तीन टर्म मोहोळमधून आमदार राहिलेत. माजी आमदार Rajan Patil यांचे कुटुंब अनगरमध्ये प्रभावशाली आहे आणि पहिल्यांदाच ही निवडणूक होणार असल्याने पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान प्राजक्ता पाटील यांना मिळू शकतो अशी शक्यता होती. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध करणार केली जाईल किंवा करणार होणार असल्याची चर्चाही होती. मात्र या निवडणुकीत आता अजित पवार गटाकडून ujwala thite यांना नगराध्यक्ष पदासाठीचा फॉर्म देण्यात आलाय. तो फॉर्मही त्यांनी भरलाय. यामुळेच सगळा हा गदारोळ किंवा पुन्हा चर्चा झाली आहे. त्यामुळे आता प्राजक्ता पाटील या निवडून येतील की नाही हे पाहणं महत्वाचं आहे. कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच शेवटच्या दिवशीच आरोप करण्यात आलेत Rajan Patil यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर आणि ujwala thite या सुरुवातीपासूनच Rajan Patil कुटुंबावर आरोप करतायत. त्यामुळे या सगळ्या आरोपांचा काही परिणाम निवडणुकीत होईल का आणि पहिला नगराध्यक्ष पद मिळवणं प्राजक्ता पाटील अर्थात Rajan Patil यांच्या सून आहेत त्यांना ही संधी मिळेल का, हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर या होणाऱ्या आरोपांवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.